नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस मार्च आणि आज मी तुम्हाला अशी काही भाजीपाला पिकं सांगणार आहे ज्या पिकांची तुम्ही दहा एप्रिलपर्यंत जरी लागवड केली तरी या पिकांना मे आणि जूनमध्ये चांगली मागणी असणार आहे. म्हणजेच ही पिकं चांगलीच तेजीत राहणार आहे. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यात या पिकातून तुम्हाला चांगला नफा हा मिळू शकतो. यामध्ये सध्या काही पिकं जी शेतकरी मित्रांनो तर ती चांगलीच तेजीत आहे आणि आणखी दोन अडीच महिने या पिकांना अशीच तेजी कायम राहणार आहे. कारण या पिकांची लागवड जी तर ती खूप जास्त नाही आहे, म्हणजेच ॲव्हरेज लागवड कमीच आहे आणि इथून पुढे म्हणजेच एप्रिल आणि मेमध्ये सुद्धा या पिकांची लागवड कमीच राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, केवळ माहिती सांगायची म्हणून नाही तर सध्या या पिकांची बाजारात काय कंडिशन आहे, सध्याची लागवड किती टक्के आहे आणि भविष्यात या पिकांची बाजारात आवक कशी असू शकते या सर्व बाबींचा विचार करून मी तुम्हाला ही पिकं सांगत आहे. त्यातल्या त्यात इथून पुढे तापमान हे खूप जास्त राहणार आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तापमानाला अनुसरून ही पिकं घेणं आपल्याला या ठिकाणी फायद्याचं ठरतं. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया इथून पुढे नेमकी कोणती पिकं करावी याविषयी सविस्तर माहिती. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की तुम्हाला शक्य होईल तेवढं व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सध्या म्हणजेच दहा एप्रिलपर्यंत जी पिकं आपल्याला करायची आहे तर याच्यामध्ये तुम्ही गवारीचं पीक हे करू शकता. उच्च तापमानाप्रती अतिशय सहनशील असं पीक आहे शेतकरी मित्रांनो. साधारणतः अडोतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये चांगलं उत्पादन या पिकातून तुम्हाला मिळू शकतं. शिवाय कमी खर्चिक आणि कमी कालावधीचं पीक आहे. फक्त तोडणीसाठी त्या ठिकाणी थोडंसं किचकट पीक आहे, त्याच्यामुळे मजुराची या ठिकाणी तुम्हाला गरज पडते. जर घरचं मजूर असेल तर नक्कीच तुम्ही गवारीचं जे पीक आहे तर हे करू शकता. सध्या जर तुम्ही गवारीचं मार्केट बघितलं शेतकरी मित्रांनो तर सध्या गवारीला जो ठोकमध्ये दर मिळतोय बाजारामध्ये तर तो पंचावन्न साठ रुपये प्रति किलोचा मिळतोय. आणि भविष्यामध्ये शेतकरी मित्रांनो म्हणजे एप्रिल मे किंवा जूनमध्ये तुम्हाला जर पस्तीस चाळीस रुपयाचा दर जरी या पिकाला मिळाला तरीसुद्धा या पिकातून चांगले पैसे तुम्हाला हे राहू शकतात. या पिकासाठी शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं जे काही खर्च आहे तर हा खूप कमी आहे. फक्त तोडणीसाठी मंजुरासाठी तुम्हाला थोडाफार खर्च येऊ शकतो, परंतु तुमच्याकडे घरचं मंजूर असेल शेतकरी मित्रांनो तर एक दहा गुंठे जरी तुम्ही गवारीची लागवड आता जर केली तर नक्कीच शेतकरी मित्रांनो प्रति तोडा खर्च वजा जाता तुम्हाला हजार बाराशे रुपये या पिकातून त्या ठिकाणी हे राहू शकतात.
लागवडीनंतर साधारणतः पस्तीस चाळीस दिवसामध्ये लगेच उत्पादन निघायला या पिकातून सुरुवात होते आणि पुढचे जवळपास शेतकरी मित्रांनो पंचावन्न साठ दिवस या पिकातून तुम्हाला दिवसाआड तोडा हा मिळत राहतो. एक चांगलं प्रॉफिटेबल पीक आहे शेतकरी मित्रांनो, या पिकाची तुम्ही लागवड जी तर ती करू शकता. आता शेतकरी मित्रांनो गवारीप्रमाणेच या ठिकाणी तुम्ही भेंडी या पिकाची सुद्धा आता लागवड केली तर तुम्हाला त्या ठिकाणी ती फायद्याची ठरू शकते. भेंडीचा जरी तुम्ही सध्या विचार केला शेतकरी मित्रांनो तर पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंतचा दर आता सध्या भेंडीला बाजारामध्ये मिळतोय. परंतु शेतकरी मित्रांनो ही जी आता सध्या मार्केटमध्ये भेंडी येते तर ही जानेवारीमधली लागवड आहे, जानेवारी फेब्रुवारीमधले, आणि आता सध्या इथून पुढं भेंडीची लागवड खूप कमी आपल्याला होताना त्या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो भेंडीमध्ये मे किंवा जूनमध्ये जी काही तेजी आहे तर ही तेजी राहण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. त्याच्यामुळे भेंडीचं पीक तुम्ही या ठिकाणी करू शकता. फक्त भेंडी पीक करायचं असेल शेतकरी मित्रांनो तर त्या ठिकाणी तुम्हाला मल्चिंग वगैरे करावं लागणार आहे आणि गवारीच्या तुलनेत भेंडी पिकासाठी खत व्यवस्थापन किंवा फवारणीचा जो काही खर्च आहे तर हा त्या ठिकाणी तुम्हाला थोडासा जास्त येणार आहे. परंतु एकंदरीत शेतकरी मित्रांनो तीस पस्तीस रुपयाचा दर जरी तुम्हाला किलो मागं मिळाला तरीसुद्धा भेंडी पिकातून चांगले पैसे राहू शकतात. लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो भेंडी या पिकातून तुम्हाला जवळपास पंचेचाळीस पन्नास दिवस लागतात उत्पादन निघायला आणि साधारणतः पुढचे पन्नास पंचावन्न दिवस उत्पादन निघते, म्हणजे तीन साडेतीन महिन्याचं हे पीक आहे गवारीप्रमाणेच. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अतिशय कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये येणारं पीक आणि सगळ्यात जास्त पैसे मिळवून देणारं पीक म्हणजेच कोथिंबीर. शेतकरी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर ही अतिशय म्हणजे कमी असते, कारण एकतर शेतकऱ्यांचं पाणी कमी झालेलं असतं, शिवाय तापमानामध्ये कोथिंबीरीची जळ खूप जास्त होत असते. त्याच्यामुळे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीची ॲव्हरेज लागवड खूप कमी असते. त्याच्यामुळे जर एप्रिलमध्ये तुम्ही लागवड केली तर मे किंवा जूनमध्ये शेतकरी मित्रांनो साधारणतः हे जे काही दोन तीन महिने तर याच्यामध्ये सलग पद्धतीत तुम्ही दोन वेळेस कोथिंबीरीची लागवड ही करू शकता. म्हणजे चाळीस चाळीस दिवसाच्या टप्प्यानं जर तुम्ही कोथिंबीरीची आपण लागवड पकडली, पस्तीस चाळीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं हे पीक आहे, तर तीन महिन्यामध्ये दोनदा तुम्हाला याचं उत्पादन हे मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो चार पाच रुपये प्रति जुडी मागं जरी दर मिळाला शेत तर कोथिंबीरीच्या पिकातून सुद्धा तुम्हाला चांगले पैसे राहू शकतात. फक्त कोथिंबीर पीक तुम्हाला घ्यायचं असेल तर काळीची जमीन असणं गरजेचं आहे आणि शेतकरी मित्रांनो स्प्रिंकलर किंवा रेन पाईप तुम्हाला कोथिंबीर पिकासाठी असणं गरजेचं आहे. पाट पाण्यावरती उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर जी आहे तर ती सक्सेस होत नाही शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीची जळ खूप त्या ठिकाणी जास्त होते. त्याच्यामुळे स्प्रिंकलर रेन पाईप जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीरीचं पीक हे एप्रिलमध्ये किंवा मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी नक्कीच करू शकता.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे पीक आहे तर ते पीक म्हणजेच टोमॅटो. आत्ता सध्या टोमॅटोला रेट कमीच आहे शेतकरी मित्रांनो, कारण ज डिसेंबर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये जे काही लागवडी झालेल्या आहेत तर को टोमॅटोची लागवड मोठी आहे, परंतु ही लागवड पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये रिव्हर्स कंडिशनमध्ये जाणार आहे आणि आता सध्या टोमॅटोची लागवड जी आहे तर ती खूप कमी आहे. कारण शेतकरी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये टोमॅटोला जी काही फुलधारणा आहे तर ती होत नाही, फुलांची गळ खूप जास्त होते. आता ज्या शेतकऱ्यांकडं शेडनेट वगैरे आहे असे शेतकरी टोमॅटोमध्ये उत्पादन उन्हाळी हंगामात काढू शकतात, परंतु टोमॅटोची जर लागवड केली तर लागवडीनंतर उत्पादन निघायला कमीत कमी पंचावन्न ते साठ दिवस लागतात. म्हणजे तुम्ही जर दहा एप्रिलपर्यंत लागवड केली शेतकरी मित्रांनो, दहा एप्रिलपर्यंत, तर ही लागवड म्हणजे उत्पादन निघायला तुम्हाला जवळपास जून येणार आहे. तर जूनमध्ये नेमकीच पावसाळ्याच्या तोंडी तुमचा टोमॅटो जो आहे तो निघायला लागणार आहे. त्याच्यामुळे टोमॅटोला त्यावेळेस मा मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जी आहे तर ती कमीच राहणार आहे, कारण आता लागवड कमी असल्यामुळे भविष्यात आवक कमी अस राहील आणि त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो टोमॅटोमध्ये सुद्धा चांगले दर मिळण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. तर टोमॅटोसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता टोमॅटोप्रमाणे शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये तुम्ही म्हणजे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये मिरची या पिकाची लागवडसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. टोमॅटोप्रमाणेच लागवडीच्या नंतर शेतकरी मित्रांनो पंचावन्न साठ किंवा पासष्ट दिवस मिरचीमध्ये उत्पादन निघायला लागतात, म्हणजे दोन महिन्याचा कालावधी तरी किमान लागतो उत्पादन सुरू व्हायला. त्याच्यामुळे एप्रिलमध्ये जर तुम्ही मिरची लागवड केली तर नेमकीच पावसाळ्याच्या तोंडी टोमॅटोसारखीच तुमची मिरची जी आहे तर ती मार्केटमध्ये येणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंतचा दर जरी तो मिरचीला मिळाला शेतकरी मित्रांनो तर मिरची पिकातून सुद्धा एकंदरीत तुम्हाला चांगले पैसे राहू शकतात. परंतु आता टोमॅटो आणि मिरची ही जी काही दोन पिकं आपण बघितली तर ही शेतकरी मित्रांनो थोडीशी खर्चिक पिकं आहे आणि या पिकासाठी तुम्हाला भांडवल त्या ठिकाणी जास्त लागणार आहे. विशेष करून टोमॅटोसाठी तुम्हाला तार आहे, बांबू बांधणी आहे, याच्यासाठी तुम्हाला मंजूर खूप जास्त लागतं. याच्या मिरची असेल, टोमॅटो असेल, याच्यामध्ये खत व्यवस्थापन आहे किंवा फवारणीचा जो काही खर्च आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणात येतो. परंतु उत्पादनसुद्धा या दोन्ही पिकाचं तगडं असल्यामुळे शेतकरी मित्रांनो जर ॲव्हरेज दर जरी या पिकांना तुम्हाला मिळाला तरीसुद्धा चांगले पैसे या पिकातून तुम्हाला हे राहू शकतात. तर एकंदरीत तुम्ही एप्रिल की दहा एप्रिलपर्यंत शेतकरी मित्रांनो मी जी काही पिकं तुम्हाला सांगितली तर याच्यापैकी कोणत्याही पिकाची लागवड तुम्ही या ठिकाणी तुमच्या सोयीनुसार त्या ठिकाणी करू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून परत एकदा सांगतो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला त्या ठिकाणी विसरू नका.